तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी sham shitap माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन व्हिडिओत पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आहेत आमच्या वाडीतील तुळशीची लग्न. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता दुपारनंतरच चालू करतात आमच्या इकडेच लग्नांना, कारण उशीर होतो, रात्री उशीर व्हायचा, भरपूर घरं असल्यामुळे लवकर चालू करतात दुपारनंतर. तर आता खालच्या वाडीत चालू आहेत, नंतर आमच्या वरच्या वाडीत येतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवरदेव आलेले.
जेवायला आधी लग्नाच्या म्हणून जेवायला आहे.
हो, ह्या देता जेव्या सांगणार वाढतोय का?
येतो
सांगणार का वाढतोय?
तू बरं इथे आता बघ काय करतो ते, उतरून नको खाली.
आनंद ये
कुठं दगडावर.
तर आमचे जरा आरामात बसलं होतं म्हणून म्हणतो बरं वाटलं जरा. शुभमंगल
सावधान
स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमडं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेहरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
हाय बरोबर आहे. धरतोय रे खाली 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 आहे, बरोबर आहे.
सावधान
गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान
आईच्या मनी दाटल्या आठवणी अश्रू जसे लोचनी भावंडांची विसरू नकोस तू मुली. जासी पतींच्या घरी रागाने कुणी बोलिले क्वचितही सोडू नको नम्रता जा मुली तू दिल्या घरी सुखी रहा. हो या सुस्मिता शुभमंगल.
सावधान
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम.
सावधान.
आली लग्न घटी समीप म्हणून
सगळं नको टाकू, थोडं थोडं टाक.
हे मंडपी नोवरी मामा राहून पाठीशी हळूच तो सेला तिचा सावरी सेला पांघरुणी उभी नववधू माला करी साजिरी शुक्राची जणू चांदणीच दुसरी शोभे तशी गोजिरी शुभमंगल. या शारदे दुत्तवले कमा पासोनी भार्गवती कुर्या सदा मंगलम शुभमंगल. तदेव लग्नम सुललितं देव तारा बलंत विद्या बलंत देव लक्ष्मी पदे ते समूर्त. ए, जेवल्याशिवाय कुठे जाऊ नका.
धर धर धर, तांदूळ धर.
शुभमंगल.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊळं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवर्णं विघ्नेहरं क्रोधरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता पुर्या सदा मंगलम शुभमंगल.
त्याचा जीव आहे सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागरा रुनझुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवान भूषण सारे राष्ट्र दुरीन हेच कतिती कीर्ती करा उज्ज्वल शुभमंगल.
सावधान.
आली लग्न गटी समीप म्हणून ये मंडपी नोवरी मामा राहून पाठीसी हळूच तो सेला तिचा सावळी सेला पांघरुणी उभी नववधू माळा करी साजिरी शुक्राची जणू चांदणीच दुसरी शोभे तशी गोजिरी शुभमंगल.
सावधान.
तारदे लुप्तवले कमा पासोनी भागवती कुर्या सदा मंगलम सुमंगल.
सावधान.
तदेव लग्नं सुललितं देव तारा बलंत विद्या बलंत दैव लक्ष्मी पदे ते समुत.
सावधान.
इकडे कांदा कसं दिसतं बघ. बाजूला ठेवायचं ना, टाकाय होतं.
काय रे
काही ठिकाणी नवरा पोरगा बनला, काही काही ठिकाणी टोपी घाल. हे पोये घेताना पोये घेताना
उरलं ना एकाला घे.
घेऊ
आपले पिशवी भरायची
शेवटला
तुमच्या घरातून पुरतील.
त्याला काय चालू काय, अरे त्याला चैनच नाही पडेल.
कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं संकेत मुक्तावली गोपात्रो परिवेष्टितो विजयते सूर्या सदा मंगलम शिवमंगलम.
वराडी पण पोरगी पोरगी
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा
अरे पाच
काय घे होय
कावेरी शरयू
रात्रीची
एक तरी एक तरी गेलं ना.
महेंद्र तनया
होय वार पोरांना बजेट बार बिर आणायचं नाही काय,
बार वाजवायची गरज नाही.
सिंधुवती वेदिका
हाताने टाळे वाजवायचे जरा बाहेर
त्या साच्या बरोबर घेईन.
आणि फीड बसून नाही सोपटे.
सुरनदी गाता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल हे समुद्र सरिता पुर्या सदा मंगल.
रात्री स्वयंचा पराक्रम दिसणार आहे.
हलत काढणे रे, हलत काढणे.
सोन्याचा दिन हा असे उगवला, श्री ईश्वराची दया येवोनी कुलदेवते धडकली, आशीर्वच द्यावया शिवमंगल.
बार मास्टर.
या शारदे दुत्तवले कमा पासोनी भार्गवती कुर्या सदा मंगलम शिवमंगल. तदेव लग्नं सुललितं देव तारा बलंत विद्या बलंत दैव लक्ष्मी पदे ते समूर्त.
त्या बघ. ए पुढे नको जा.
हा माझी आधी नको, इकडे थांब. ये
हा मालीवालीची काढ. गेल्या वर्षी माल भिजवला.
विष्णूला कमला शिवासी गिरिजा, कृष्णा जशी रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी ललिता, चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिय जशी, सावित्री सत्यव्रता तैसी वधू साजिरी वरितसे कुर्या सदा मंगलम.
पडल हा खाली पडल, पडला तर उडल. अगरबत्ती बाबा लावशील. हम्म
साईज तुसा कला फोडिया
पाडला असतं ती. ए इकडे उडणार आहे आता, इकडे उडणार आहे तो. अगरबत्ती लावशील बाबा. ए I I I कुठे जाईल तो? ए बबलू तुझ्याकडे चालणार आहे.
इकडं आहे, वरती वरती आहे.
बाबा बाजूला बाबा, बस तिथं मेलं. अगरबत्ती लावशील ढूप्स. हा साईज बॉम्ब लावू दे.
बाबा उठा. शितून.
खनखनात बनबनात सनसनात.
एक बाजू संध्याकाळी.
भाऊ दे, भाऊ दे.
अर्धा लांब राहतो.
लागलाय लागला तू.
इकडे पाठी पण.
आऊ फुटला नाही वर. हे खाली येऊन फुटतील बा इकडे. अर्ध खाली फुटला. हा आडच वाजला, हा आडच वाजला.
फुलबाजा घे म्या.
नाही नाही हा आता आता आता.
अरे नाही सगळं मध्ये आण.
टाक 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 टाक.
नाही भेटलाय, नाही भेटलाय, विजला.
हा हाय हाय पेटला मेलो. आई आता बॉम्ब. आई इच्छा गावात लेट पेटला रे.
कुठे गेला?
का का जल्ला. खाली येऊन फुटला तर गोंता टाकायला गेलो वर. आईचं.
नाही बरोबर टायमिंग ना फक्त.
स्वयं काय जो फूक मारलीच नाही.
हे जातो रे खाली, वास मेला फिरून जायचं.
फिरवून आलेले त्या खाली आला, खाली आला. एक या खाली पडला. दोन नाही हा फुसाकला. तीन हो
तरतर तर आवाज आला पाहिजे.
येईल त्याचा आवाज.
चार. दारू मापात नाही भरलेली.
फोटो मारून घे वरनं टिटून तेवढं मोबाईल वर सांगायला पाहिजे. तो अजून येईल टिटून खाली.
शेव हा हा मेन आहे.
हा तिथे.
हो आला खाली. स्वयं हातात धरतोस काय ता?
त्याला सांगायचं काय माहिती काय?
डोसक्यावर चिंबूर करून ठेवा.
असलं तरतर मारत दे फक्त.
नाही किती आले स्वयं मोतोय ना तुझ्यावर जबाबदारी.
आपा आपा पडला इथं.
अबो अबो अबो
कुठे पडला ता?
इथे खाली आला.
आलाय.
अरे आपण आला.
आबा आला. आबा.
नाही तर पडला होता. संपलं. पेंड्या तुटली, बाकी काय नाही.
आम्हीच पेटवतो यांना.
वरचा नव खाली येऊन फुटायचा. वरचा वरचा असू दे, खाली येऊन फुटेल. बारकावर ना इकडे खाली टिकली.
काय रे?
फिरून जाईल तेव्हा ती वाट.
शे हो.
कुठं टायमिंग टायमिंग कुठं बाजूला तू बघितलं जरा तोंडात ये. इकडे मागे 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 ये.
अजूनही काय?
अजून काय उघडो.
चप्पल चप्पल जलती.
द्यायचं त्याच्यात मा भरून द्या म्हणायचं पुढल्या वर्षाला. थोडं पैसे थोडं पैसे कमी घ्या, याच्यात भरून द्या.
बिंचू आता काय हम्म पैसा वसूल.
हे निखिलला
फटाक्यांची आतिषबाजी हा कधी लावील? काय ठोकतोस?
पाया पेटणार आहे.
ओ
फिरलं नाही मग फिरलं नाही.
हम्म? नाही तर वेगळं होतं मग
हा
मलबातला.
मलबातला.
ए इकडे गुड्डू.
मला मला
ए आ पुढं आग पेटते.
नाही रे, आवाज बंद कर. तिकडं बघ.
झूप.
आ! चकासूर.
पैशाचा चकाचूर नाही. खाली.
चंद्रंबा. बाद बघा आता.
नलबत अनंत कोटी विस्तारा.
टावेल सुटेल तुझा टॉवेल. आडवा पडायचा आडवा. आ! अनंत बार.